नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. नागपुरात दोन गटामध्ये झालेल्या हिंसाचारानंतर पोलिसांनी कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. नागपूर पोलिसांनी रात्रभर कोम्बिंग ऑपरेशन राबवले. या हिंसाचारात सहभागी असल्याच्या आरोपावरून जवळपास अनेकांना अटक करण्यात आली आहे. नागपुरामधील विविध भागात संचारबंदी लागू केली आहे. तर दुसरीकडे नागपुरातील हिंसाचारावरून सरकारवर टीका होऊ लागली आहे. राज्यातील कायदा सुव्यवस्थेबाबत प्रश्न निर्माण करण्यात येत आहे. या हिंसाचारावरून मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे वडील स्वराज्य संकल्प शहाजीराजे यांच्या जयंतीनिमित्ताने छत्रपती संभाजीनगरमधील वेरूळ येथील गडीवर त्यांना अभिवादन करण्यासाठी शिवप्रेमींची गर्दी उसळली होती. यावेळी मनोज जरांगे पाटील हे देखील उपस्थित होते. यावेळी त्यांनी न्यूज 18 लोकमतासोबत बोलताना औरंगजेबाची कबर ते नागपुरामधील हिंसाचारावर भाष्य केले. मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले की सरकारला औरंगजेबाची कबर काढायला नाही, नाहीतर त्यांना कबरीच्या दिवाबत्तीला पैसे आणि पोलिसांचा बंदोबस्त दिला नसता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कुदळ घेऊन यावे, मी त्यांच्या सोबत आताच निघतो, असेही मनोज जरांगे पाटील यांनी प्रतिक्रिया यावर व्यक्त केली आहे. मनोज जरांगे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर बोचरी टीका केली होती. मनोज जरांगे यांनी म्हटले की शिक्षण, शेतकरी, विद्यार्थी आत्महत्या करीत आहे आणि हे जाती जातीमध्ये भांडण लावून आपले राजकारण करीत आहेत. मुख्यमंत्री सोंगाड्या आहेत, त्याच्या सोंगात आता जनतेने फसू नये, असे आवाहन त्यांनी केले. जरांगे यांनी पुढे म्हटले की राज्यात इतर ठिकाणी लोकांनी औरंगजेबाच्या कबरीला महत्त्व दिले नाही, म्हणून त्यांनी आपल्याच घरात दंगल पेटवली, असा गंभीर आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे.